या घटनेशी कालीचरण महाराजांचा लांब लांबपर्यंत काहीच संबंध नाहीये. एका सभेमध्ये बोलत असताना कालीचरण महाराज असं बोललेले आहे की हिंदुत्वासाठी, पुन्हा एकदा सांगते, हिंदुत्वासाठी मारणंही जायज आहे आणि मरणंही जायज आहे. कशासाठी? हिंदुत्वासाठी, आमचा धर्म वाचवण्यासाठी. दोन मारले काय आणि दोन गेले काय आपल्यातले, अजिबात खंत वाटू द्यायची नाही, परंतु धर्म वाचला पाहिजे, धर्म जगला पाहिजे. त्या घटनेला या सरपंचाच्या घटनेशी जोडण्यात आलं, जे काही संबंध नाही. महाराज कधी बोललेले, घटना आत्ता झालेली, परंतु त्या घटनेमध्ये मात्र महाराजांनी काय केलं होतं, मराठ्यांचा विषय काढला होता. आणि मराठ्यांचा विषय म्हणजे मराठ्यांचाही काढला नाही, अजिबात नाही, म्हणजे हे चुकीचं आहे. कालीचरण महाराजांनी तिथे या जिहादी प्रवृत्तीच्या माणसाचा विषय काढला होता, म्हणजेच मनोज जरांगेचा, की हा माणूस म्हणजे हा जातीसाठी लढतोय का, तर नाही, हा त्या मदारीवर चादर चढवायला जातो, हा तर चादरडा आहे, कशाचं काय, हा राक्षस आहे, धर्म गिळण्यासाठी निर्माण झालेला हा राक्षस आहे. तो खरंच राक्षस आहे, त्याच्यामध्ये काय चुकलं त्यांचं? आणि बस तो राग याच्या, हा दारू पिला असेल त्यावेळेला ते त्याला खटकलं आणि कुठलं प्रकरण त्याने कुठं जोडलं आणि त्यांना इतक्या गलिच्छ शिव्या देण्यात आल्या, इतक्या गलिच्छ शिव्या देण्यात आल्या. आणि आम्ही फक्त निषेध व्यक्त करतो, काय याचं नाही का, ह्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, याला सजा, अरे कसे होणार, ते संन्यासी आहे, त्यांना शिव्या दिल्या काय? तुम्हाला सांगते, कालीचरण महाराज गुन्हे दाखल करणार नाहीत, कारण त्यांचा जन्म हा धर्म वाचवण्यासाठी, धर्म जगवण्यासाठी झालेला आहे आणि ते मानतायत मला त्याच्यासाठी स्वतःला वाहून न्यायचंय, मला वेळ वाया घालवायचा नाही. त्यामुळं कालीचरण महाराज पोलीस स्टेशनला जाणार नाही आणि त्याच्यावर गुन्हे दाखल करा असं म्हणणार नाहीत. त्याचं कारण कालीचरण महाराजांना हा माणूस इतका घाण गलिच्छ भाषेमध्ये शिव्या देत होता. मला सांगा, कालीचरण महाराजांनी एक ब्र शब्द काढला का हो? ऐकली सगळ्यांनी ती क्लिप, नाही काढला आणि ते काढणार सुद्धा नाहीत. कालीचरण महाराज काढणार सुद्धा नाही शब्द ही. त्यांना कोण काय म्हणतं हे माहितीच नाहीये. त्यांना फक्त त्यांचा धर्म जगवायचा आहे, त्यांना फक्त त्यांचा धर्म वाचवायचा आहे आणि त्यांना त्यांचा धर्म वाढवायचा आहे. तो कशा पद्धतीने वाढेल ना हेच ते बघत असतात. त्यामुळे कालीचरण महाराज त्याच्यावर गुन्हे दाखल करणार नाही, परंतु आपलं कर्तव्य आहे, आपल्या धर्मासाठी ते लढतायत, लक्षात घ्या. प्रत्येक वेळेला अर्जुन नसणार आहे बर का, धर्मयुद्धासाठी प्रत्येकाला अर्जुन व्हावं लागणार आहे. त्यामुळं माझी विनंती आहे महाराष्ट्रातल्या तमाम हिंदुत्ववादी संघटनांना, हिंदूंना, की तुम्ही तुमच्या तुमच्या भागामध्ये एक 4 ओळींचं पत्र लिहा आणि तुमच्या तुमच्या पोलीस स्टेशनला द्या की इतक्या गलिच्छ भाषेमध्ये जर धर्माचं रक्षण करत असतील, जे आमचे धर्मगुरू असतील, त्यांना अशा शिवीगाळ देण्यात येत असेल तर या माणसावर कठोर कारवाई करण्यात यावी. बस एक अर्ज द्यायचा आहे तुम्हाला, मी म्हणत नाहीये तुम्ही गुन्हे दाखल करा जाऊन, एक 4 ओळींचा अर्ज लिहा आणि प्रत्येकाने ज्याला ज्याला शक्य होईल त्याने त्याने त्याच्या त्याच्या पोलीस स्टेशनला द्या.
त्याचं कारण इतकंच की आज कालीचरण महाराज, मला सांगा का बरं कालीचरण महाराजांवरच एवढा राग आहे, यांचा द्वेष आहे? का बरं रामगिरी महाराजांवर जेवढे आंदोलनं निघले फार संभाजीनगरपासून ते मुंबईपर्यंत? कारण काय होतं माहिती का, फार कमी लोक आहेत तो जे धर्मासाठी कडवट भूमिका मांडतायत, जे धर्मासाठी अगदी गुन्हे अंगावर घ्यायला तयार आहेत, फार कमी लोक आहेत. आणि या लोकांमुळे काय होतं माहिती का, तरुण वर्ग जास्त लवकर अट्रॅक्ट होतो या लोकांकडे. म्हणजे काय तर या तरुण वर्गाच्या लक्षात येतं की आपल्या धर्मावर गदा आलेली आहे, आपला धर्म धोक्यात आहे. त्याच्यामुळं आपण, ही विनंती आहे सगळ्यांना, माझी विनंती आहे की सर्वांनी ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या भागामध्ये त्यांच्या त्यांच्या ठिकाणी सर्वांनी अर्ज द्या आणि त्या अर्जाची प्रत तुमच्याजवळ ठेवा. त्याच्यावरच त्याच प्रतवर त्याच्यावर गुन्हे दाखल होणार आहेत. जितक्या जास्त अर्ज जातील तेवढी जास्त त्याच्यावर कडक कारवाई होईल. ही विनंती आहे माझी. ज्याला जे जमेल त्याने ते करा, परंतु या व्यक्तीला आपल्याला सोडायचं नाही, लक्षात घ्या, याला सोडायचं नाही आपल्याला. विनंती आहे माझी.